आंबोली हे पर्यटन स्थळ सुद्धा गजलेलं आहे. आज रविवारची सुट्टी साधून पर्यटक मोठ्या संख्येनं वर्षा सहलीसाठी आले. त्यामुळे आंबोली धबधबा आणि कावळे सात पॉइंट आज चांगलीच गजबजलेलं पाहायला मिळतंय. आंबोली मुख्य धबधबा प्रवाहित झाला नसला तरी सुद्धा पर्यटकांचा ओघ मात्र सुरूच आहे आणि वीकेंडचा आनंद लुटण्यासाठी मोठ्या संख्येनं पर्यटक आंबोलीमध्ये दाखल झाले. त्यामुळे आज आंबोलीमध्ये तुफान गर्दी झाली. राज्यासह गोवा राज्यामधील पर्यटक मोठ्या प्रमाणावरती आंबोलीमध्ये दाखल झाल्याचं पाहायला मिळालं. महाराष्ट्राची चेरापुंजी म्हणून आंबोलीची ओळख आहे. पहिले आंबोली म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो म्हणजे तिथे ओसंडून वाहणारा धबधबा, धबधब्या शेजारचं सुंदर घाट रस्ता आणि समोरच असणाऱ्या सह्याद्रीच्या रांगा आणि विशाल कायदरी. या दरीमध्ये दाट धुकं पाहायला मिळतंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हिल स्टेशन म्हणून या आंबोलीची ओळख आहे. सह्याद्रीच्या रांगांमध्ये वसलेलं हे ठिकाण मान्सूनमध्ये इथली सफर करायची म्हणजे पृथ्वीवरील सर्व स्वर्गासारखा भास होतो.
वातावरणीय बदलामुळे सगळीकडेच पाऊस उशिरा येतो आहे, तसंच तो आंबोलीतही उशिरा आलेला आहे. मान्सूनने आगमन 7 तारीखला केलेलं, परंतु तो पुन्हा एकदा त्याने दडी मारली आंबोलीमध्ये. आता तो 25 तारखेनंतर सुरू होईल अशी एक शक्यता आहे. परंतु त्या दरम्याने पावसाचे आणि धुक्याचे जे काही फोटो, व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा वर्तमानपत्राच्या माध्यमातून बाहेर व्हायरल झाले, त्यामुळे आंबोलीत तुम्ही बघू शकता आजचा जो रविवार आहे त्या रविवारी प्रचंड गर्दी पर्यटकांनी केलेली आहे. या पर्यटकांमध्ये कर्नाटक, कोल्हापूर, अगदी मुंबई, पुणे इथूनसुद्धा पर्यटक आलेले आहेत. मोठ्या पर्यटकांचा भरणा गोव्यातल्या पर्यटकांचासुद्धा आहे. त्यामुळे आंबोलीचं पावसाळा पर्यटन पहिल्याच रविवारी बहरलेलं दिसते. आंबोली धबधबा सुरू झालेला नाही आहे, परंतु इथलं जे वातावरण आहे आल्हाददायक वातावरण आहे, धुकं आहे, पाऊस रिमझिम पडतो आहे, हिरवागार निसर्ग झाला आहे. त्यामुळे आंबोलीत येणारे पर्यटक या निसर्गाचा मनसोक्त आनंद लुटत आहेत.